खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ बुलढाणा येथील रामनगर येथे प्रचार रॅली संपन्न. शिवसेना, भाजपा, महायुती तसेच मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ बुलढाणा शहरातील रामनगर येथे भव्य प्रचार रॅली संपन्न झाली. सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा शहरातील रामनगर येथून बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख धर्मवीर संजय गायकवाड यांचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य, युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, महायुती तसेच मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली संपन्न झाली. यावेळी त्या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव येवले, शिवसेना माजी शहर प्रमुख मुन्नाजी बेंडवाल, शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांडगे, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत गायकवाड, सुभाष पवार, नगरसेवक दीपक सोनवणे, मंदार बाहेकर, गोविंदा खुमकर यांच्यासह शिवसेना, भाजपा, महायुती तसेच मित्रपक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.